हा काय सायकल?
मी सायकल घेतो.
आ
घेताला.
जेताला लागतं नाही लागत. ॲडव्हर्टाईज लागली, ॲडव्हर्टाईज लागली. येते का सायकल चालवता? हा चालव बरं. पाय पोचतो आता अनुचा? पाय पोचतो. कुणी आणली सायकल? कोण आणली
काय?
सायकल? कोण आणली?
नंदी.
नंदी आणली. नंदी कशाला आणती तुला सायकल?
मम्मी आणली. मम्मी.
आजी आणली ना.
आजी आणली.
हा.
मोठी सायकल नंदी मला नंदी बोलून नाही दिली.
बापरे, असं केली. देवा, अनु रुसून बसली का आता? आता बड्डे कुणाचा हाय?
अनुषा.
कधी कधी हाय? आता हाय. अनुचा बड्डे हाय का? हा.
तुझ्या
बापरे, पुढच्या महिन्यात आहे. मग अनु काय काय आणणार आहे?
बर्थडे.
काय काय आणणार आहे अनु?
Chocolate cake.
Chocolate cake. बापरे, अजून?
बर्थडे.
अजून?
तुझ्या महिन्यात आहे.
पुढच्या महिन्यात आहे. अनुचा बर्थडे नाही करायचा पण. <laughs> अयो, अनु चालवते सायकल. अनु सायकल चालवती. येडी अनु. बघ, <laughs> माग नाही चालत, पुढं चालवतात येडी. माग चालवती.